आज पुणे दौऱ्यावर असताना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी पिंपरखेड येथे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत झालेल्या रोहन विलास बोंबे यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. तसेच परिसरातील ग्रामस्थांशी प्रत्यक्ष संवाद साधून बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यांबाबत सविस्तर माहिती घेतली. बोंबे यांच्या घराकडे जाताना रस्ता नसल्याने त्यांनी एक किलोमीटर शेतातून पायी जात या कुटुंबियांची भेट घेतली व या रस्त्याच्या दुरवस्थेबाबत संबंधित विभागाला पक्का रस्ता उपलब्ध करून देण्याच्या सूचना केल्या. साहेबांनी ग्रामस्थांच्या भावना ऐकून घेताना सांगितले की, बिबट्यांचा नागरी वस्तीमध्ये वाढलेला वावर आणि माणसांवरील वाढते हल्ले ही गंभीर बाब आहे. या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी राज्य सरकार ठोस व तातडीची पावले उचलेल. बिबट्यांना पकडून त्यांना सुरक्षित ठिकाणी हलविण्याची मोहीम सुरू आहे आणि आता तातडीने ही मोहीम व्यापक करून या भागातील सर्व बिबटे पकडून त्यांना स्थलांतरित करावेत असे वनविभागाच्या अधिकाऱ्यांना स्पष्ट आदेश दिले. आपण बातमी पाहत आहात पिंपरखेड येथून. कार्यकारी संपादक नंदू बोराडे. धन्यवाद.
ज्यांच्या घरात दुर्घटना घडली त्यांच्याशी बोललोय मी. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आणि एवढी दुःखद आहे की समोर आपल्या पोटच्या मुलांना बिबट्यानी शिकार केली, त्याचा मृत्यू झाला. खरं म्हणजे हे अतिशय दुर्दैवी आहे आणि म्हणून फॉरेस्टच्या लोकांना पण आता तिथं होते, त्यांना मी सांगितलेलं आहे की यानंतर एकही मृत्यू इथं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये होता कामा नये. यासाठी काय फौज आणायची ती आणा, काय यंत्रणा लावायची ती इकडे लावा, पण याच्यानंतर एकही मृत्यू होता कामा नये याची तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. आणि त्याचबरोबर यामध्ये सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की रात्री तर बिबटे ठीक आहेत, परंतु दिवसा सगळे बिबटे दिसायला लागलेत आणि त्यामुळे हा परिसर जो आहे हा बिबट मुक्त, बिबट्या मुक्त करण्याची मागणी गावकऱ्यांची आहे. ही मागणी जी त्यांनी केलेली आहे ही मागणी करण्याचं कारण कारण हे सगळं दिवसाढवळ्या सगळ्या घटना होऊ लागलेल्या आहेत आणि समोरच आपल्या कुटुंबाच्या समोरच आपली मुलं माणसं बिबट्याची शिकार होऊ लागले तर शेवटी माणसाने परिवाराने जगायचं कसं हा प्रश्न त्यांच्या समोर निर्माण झाला आहे. त्यामुळे मी या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्याने मुख्यमंत्री महोदय आणि केंद्र सरकारचे जे संबंधित लोक आहेत यांच्याशी ह्या सगळ्या गोष्टी बोलून आपल्याला याच्यावर यानंतर एकही मृत्यू होऊ नये यासाठी जी मागणी बिबट्या मुक्त बिबट मुक्त या ठिकाणचं जे काही परिसर आहे तो झाला पाहिजे, तो कसा करायचा, त्याच्यावर काय उपाय करायचे, यापुढे एकही हल्ला एकही मृत्यू होऊ नये यासाठी जे जे काही उपाययोजना करायच्या त्या शासन करेल बिलकुल. आणि त्यासाठी मी स्वतः यामध्ये लक्ष घालेन गांभीर्याने आणि ज्या लोकांना आज हे दुःख भोगायला लागलंय त्यांच्या मागे देखील पाठीशी सरकार पूर्णपणे उभं राहील त्यांच्या मागे. शेवटी गेलेला जीव आपण वापस आणू शकत नाही, परंतु जे आता पुन्हा अशा प्रकारचा प्रकार, अशा प्रकारची दुर्घटना होऊ नये, ती टाळली पाहिजे, यासाठी जे उपाय करायचे ते करू. आणि यासाठी कायमस्वरूपी हा जो काही प्रकार, हे जे काही प्रसंग लोकांवर येत आहेत ते बंद झाले पाहिजे. यासाठी आपण शासन म्हणून रस्ता बिस्ता काय जो काय आता रस्त्याची मागणी आणि रस्ता नाहीये तर तुम्ही रस्त्याला जागा दिली तर ते रस्तेही आपण ताबडतोब तातडीने ते, ते करून देऊ. पाणंद रस्त्यांच्या माध्यमातून करू. मी पाणंद, आमचे मंत्री भरत गोगावले आहेत, मी त्यांना दौरा त्यांना लगेच दौरा करायला लागतो सर, आणि या ठिकाणी तेही आपण करू. पण सगळ्यात महत्वाचं, हे सगळे बाकी गोष्टी होतील, पण इथून पुढे एकही जीव जाता कामा नये यासाठी आम्ही प्रयत्न करतो. ठीक आहे.
आणि आणि ते.